भाऊजी कुठे आहेत?
नाशिकला आहे.
नाशिकला. आणि आपले भाऊजी घरी आहेत.
घरी आहे.
क्या बात आहे. तुम्हाला माहिती आहे इथं कशाला घेऊन यायचं सोबत?
छोटं बाळ आहे घरी.
वा क्या बात, जोरदार टाळ्या नारी शक्ती झालीसाठी बाई, क्या बात. आहा, म्हणजे जोरदार टाळ्या ह्यासाठी, म्हणजे बघा बाळ सांभाळायला आमचे भाऊजी ठेवले आणि पैठणी खेळायला ह्या आल्या. पण असू द्या, लेख बाहेर पडली पाहिजेत ना. तर हे भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील प्रत्येक माणसाला नाही तर भारतातील प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि स्वतःचा स्वाभिमान जागा करण्याची सगळ्यात मोठी ही फायर आहे, एक मोठं असं शस्त्र आहे. बरोबर आहे. वाचल्यानंतर माणूस गाव गाव कुणाला फाडायची तयारी ठेवतो. चला, फक्त भाऊजीला फाडू नका, नाहीतर भाऊजी म्हणेल क्या बात आहे. ओके, चला मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला लवकर तळ्यात, इथून फक्त जरा गडबड करू नका. हा, इथून काही गडबड करू नका. असा प्रॉब्लेम होतो बाई, आता पळू तर कशी पळू, पळू तर कशी पळू, काही नाही, हळू जा. ओके, चल लवकर तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. आजीबाई इकडे या बरं तुम्ही. आजीबाई म्हणले या इकडे जरा या. नेमकं कळाच ना आजीबाईचा रिझल्ट द्यावा का नाही द्यावा. या तुम्ही तिकडे पलीकडे व्हा, म्हणजे सगळ्यांना कळेल दूध का दूध आणि ताक का ताक आजीबाईच्या समोर. आता सगळ्यांच्या समोर दूध का दूध आणि ताक का ताक, पाणी नाही होणार इथं. ओके, चला तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. शेवटी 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 हा मा पाय राहिला, हेच पाय आमची वाट लावली मगापासून. म्हणलं आता द्यावा का नाही द्यावा, नाही का क्या बात. या जरा, कसं वाटलं
मला एकदम छान वाटलं, कारण शेवटच्या जीवनामध्ये मला स- आपल्या समाजामध्ये काहीतरी करण्याची संधी मिळाली मला.
कुणाल दादा? हे वाक्य नोट करून ठेवा की मला एकदम खूप छान वाटलं. आणि जीवना
जीवनाच्या शेवटी मला समाजामध्ये स्टेजवर येण्याची या वस्तीमध्ये मला संधी मिळाली.
आजीबाई अजून शेवट खूप लांब आहे, खूप सगळ्या पैठणी ढीग लावायचं आहे आपल्याला, टेन्शन घेऊ नका, एकदम बी पॉझिटिव्ह. अजून खूप सगळ्या जयंत्या आपल्याला कडक साजऱ्या करायच्या आहेत, बरोबर आहे. छान वाटलं मस्तपैकी, बरं वाटतं नाही?
छान वाटलं एकदम.
सुनबाई आले का नाही?
सुनबाई आहे घरी आहे.
घरी आहे, क्या बात आहे. अशी मोठ्या मानाची सासूबाई सून घरी आणि आपण इकडं, क्या बात. मनापासून पुन्हा एकदा खूप खूप सगळं स्वागत आणि तुम्हाला मिळतंय या ठिकाणी ही सदिच्छा भेट. विनंती करतो या इकडे.
ठीक आहे आणि मला सी मिळाल्यामुळे खूप खूप अभिनंदन.
जोरदार टाळ्या एकदा. शिक्षिका आहेत, क्या बात आहे. तुमच्या चरणी खरं तर म्हणून ना की तुमच्यासारख्या शिक्षिकेमुळं आमच्यासारखे मुलं घडतात आणि चार चौघामध्ये बोलण्याची डेअरिंग करतात.
केवळ बाबासाहेबांमुळे मला इथं शिक्षण घेता आलं आणि त्यामुळे मला नोकरी करता आली. त्याच्यामुळे बाबासाहेबांचे शतशः ऋणी आहे आणि ते त्याचप्रमाणे सर्व समाजाने, सर्व स्त्रियांनी बाबासाहेबाचे ऋण क्षणोक्षणी जाणले पाहिजे, ही करता मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद. आणि या आता जरा थोडेसे परीक्षकांसाठी रूल की आपण जरा फास्ट जातोय, चुकीला माफी नाही. थोडी जरी चुकी झाली तर आपण आउट करूयात, कारण आता तुम्ही परफेक्ट झाला आहात. प्रॅक्टिस पे काय आहे ते परफेक्ट काय असतं इंग्लिशमध्ये, आहे का पाठ?
नाही सर.
बरं, फुलात फुल जाईचे जगात प्रेम आईचे, आहे का पाठ? आहे. तेवढं सासूचं नसतं का जगात प्रेम?
आहे ना सासू.
क्या बात आहे, सासूचं तर प्रेम असा बांधच ओलांडून चाला तुमच्या दोघींचा. चला लवकर तळ्यात, आज बघून येत काय करतोच बघू आता. चला मळ्यात. ताई कसं करायचं आता? हा काय कसं काय करायचं आता? लवकर तळ्यात. हा येऊ तर असं चालत आलं, एकदम टेन्शन नाही काय नाही एकदम. थांबा थांबा रिक्षावाले दादा, बाबा पेट्रोल पंप घेऊ द्या. क्या बात आहे, कसं काय करा सांगा दादा, तुम्ही तुमचं बघा. क्या बात आहे,
सर इथं बघा किती उंच मी पडून.
तुम्ही पडून जाणार. क्या बात आहे, किती डोकं लावले या बरं इकडे बघू किती पडतात तर. आता बघू दूध का दूध आणि ताक का ताक. चलो तळ्यात मळ्यात. या ब्रेक डान्सर ताई, छानच ब्रेक खेळला एकदम असा. या ना, या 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 या. काय नाव तुमचं?
बी गायकवाड. बेबी गायकवाड.
चला बेबी ताईसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या. क्या बात आहे ताई, ते खूप खूप मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. असंच जीवनावरती प्रेम करत राहा, दरवर्षी सहभागी होत राहा. खूप खूप मनापासून आभार, मनपूर्वक धन्यवाद. आता जरा आपण फास्ट लवकर जातोय. चला मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मनात जर कुठेतरी प्रामाणिकपणा शिल्लक आला असेल, खोटं बोलणाऱ्या विद्यार्थ्याने पटकन समोर यायचं. कोण आहे विद्यार्थी? बाप, क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. क्या बात, तुम्ही चुकला होतात.
पाय मागे.
क्या बात, इतका मनाचा मोठेपणा माणसाकडे शिल्लक पाहिजे, बरोबर आहे का नाही? तुमच्याकडे बघून असं वाटतं जगात माणूस की शिल्लक आहे. दोन हजार पडल्यानंतरही माणूस हातात नेऊन देतो, पण दहा हजाराचं बंडल असले खिशात घालतो आणि पुढे निघतो. क्या बात, छान, जोरदार टाळ्या एकदा ताईसाठी झाल्या पाहिजे. या ताई, जोरदार टाळ्या एकदा ताईसाठी. चला लवकर तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यातलेच पुढे चाललात तुम्ही. इतका फुल कॉन्फिडन्स नका ठेवू की तळ्यात मळ्यात, जरा डेडलाईन सांभाळा. अच्छा, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात बाई बाई अहो काय हाय नाही काय नाही, गाडी डायरेक्ट जनशताब्दी एक्सप्रेस डायरेक्ट क्या बात है, डायरेक्ट डायरेक्ट सेलूला जाऊन थांबली.
भेटलं ना, संधीचा दुरुपयोग नाही करत.
क्या बात है सर, दोनदा चान्स भेटला ना, संधीचा दुरुपयोग करायचा नाही. क्या बात है, वा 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 वा. अरे बाबा कुठं आशीर्वाद घेता ताई, तुमचे आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या. मुकादम आजी बघा इकडे जरा, काय तुमचं काय चाललंय, तंबाखू जवळ लागला तुम्ही तर. क्या बात है, जरा या ताई, खूप खूप शुभेच्छा. असंच खेळत राहा, छानपैकी मस्त भांडे घासत राहा. पण हे बघा मिळतंय संधी, काही दिल्याशिवाय भेटत नाही संधी ना, तर संधी स्ट्रगल केलं की असं मिळतं. ओके, because लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की
मी ख्रिश्चन जातीचे होते. माझं लग्न झाल्यानंतर मी जयभीमचे झाले आणि मला लहानपणापासून खूप सारे बक्षिसं भेटले, पण आज हा बक्षीस भेटल्यावर मला असं म्हणजे खूप जास्त आनंद होते. मी सांगू शकत नाही की मला किती आनंद होतोय म्हणून. Thank you sir.
क्या बात सांगू शकत नाही. टेक्स्ट मेसेज करा, आपली हेल्पलाईन आहे. हळूहळू आनंदाच्या भरात चप्पल तिथेच राहिली. आता आम्हाला विचारता का घेऊन जायचं नाही घेऊन जायची, क्या बात आहे. चप्पल तिथेच राहिली म्हणजे माझा काय एकदम रुबाब अधिकार आहे, मला विचारून चप्पल तिथेच राहिली. क्या बात, आपली चप्पल घाला, तुमचीच आहे, आम्हाला काय माहित कोणाची आहे काय आहे तर. क्या बात, चल लवकर तळ्यात. कसं काय करायचं आता? तुम्ही जे म्हणताल ते आम्ही तर म्हणणार आउटच व्हा तुम्ही. मुकादम काय करायचं सांगा, एखादा तरी निर्णय बरोबर द्या फक्त. राहू द्या राहू द्या, सुन काय तुमच्यावाली? नाही नाही, कोण शेजारी आहेत? शेजारी नाही हो, नियमन म्हातारी मॅनेज केली वाटतं शंभर रुपये देऊन. चला कोण गेले तिकडं? अच्छा क्या बात आहे, या जोरदार टाळ्या एकदा ताईसाठी. काय नाव ताई?
शारदा वावळे.
बर, शारदा ताई खूप खूप मनापासून तुमचे आभार, मनापासून धन्यवाद. जयंती मोठ्या उत्सवात साजरी करा. लहान मुलावरती इंस्टाग्रामचे विचार न देता त्यांना सांगा की रोज एक तास तरी पुस्तक वाच, बरोबर आहे का नाही? नोकरीसाठी मरमर करायची गरज पडणार नाही, हे काम तुमचं आहे. जयंती मोठ्या उत्सवात आपण साजरी करतोय, पण मला असं वाटतं संस्कार जर आपल्या घराघरात गेले तर कुणाल भैयासारखे जे जी माणसे मोठ्या महोत्सवात जयंती साजरी करतात त्यांच्या मेहनतीला कष्टाला फळ येईल. करणार का नाही?
हो सर.
ओके, क्या बात. नाहीतर मुलं देताना सोडून आणि तुम्ही इंस्टाग्रामवरती रील करत बसता. क्या बात. चला या. तत्पूर्वी क्या बात. भारताचं हे संविधान आहे, जी लोकशाही इथल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला आपण किती जबाबदार आहोत आणि आपण किती बलवान आहोत हे सांगण्याचा फक्त सगळ्यात मोठा हा ग्रंथ म्हणजे भारताचे संविधान. चला ताई, क्या बात.
जय भीम.
ताई एक विचारायचं होतो.
विचारा.
बरं, नंतर विचारू आपण आता. क्या बात, जोरदार टाळ्या. चला तळ्यात. इथं काय प्रॉब्लेम आहे का नेमकं कळतच नाही. सगळ्या गाड्या आल्या की इथूनच स्पीड घेतात. क्या बात. आता या सगळ्या गाड्यांना विनंती असेल तिथून जरा हळू जा, तिथून गाडी स्लिप झाली की टेन्शनच नाही मग. चला लवकर मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात. कायच बघायला लागले बा माझ्याकडे आता. तुमचा माझा काय बांधाला बांध नाही, शेजारी काय आपलं घर नाही का, मला तुम्ही उसनी उठे वाटीभर साखर देता, असाही काही प्रकार नाही. मॅम आता काय करायचं यांचं? काय म्हणतात पब्लिक? आउट का? हा एकटीच आजी पण ती नाही, तुमची काय नाच नाही का त्या नाही म्हणायला लागल्या, सगळे लोक हो म्हणायला लागलेत. क्या बात, पाठीमागे सगळ्या जणी बघायला लागल्यात. तर या, मला जरा लेट झालं उडी मारायला. काय नाव तुमचं?
शिलावारे.
शिलावारे काकूंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अजून सगळी पब्लिक बाकी आहेत. या, तुमचं मनापूर्वक स्वागत मनापासून.